मुख्यमंत्र्यांनी स्पेशल टास्क फोर्स तयार केलंय. नराधम आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. त्यामुळे स्वारगेट शिवशाही बस प्रकरणातील मुख्यमंत्र्यांनी स्पेशल टास्क फोर्स हे तयार केलेलं आहे आणि मुख्यमंत्री या संपूर्ण प्रकरणी आता नराधम आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी यांनी स्पेशल टास्क फोर्स पुणे आयुक्तालय आणि पुणे ग्रामीण आयुक्तालय यांच्या अधीनस्थ तयार केला होता आणि अशा नराधम आरोपीला शिक्षा झाली पाहिजे याकरता जे काही सरकार म्हणून संपूर्ण पुरावे या प्रकरणाचे पाहिजे असतं त्याकरता पोलीस कारवाई करता आहे. पुणे पोलिसांनी तातडीनं केलेल्या या कारवाईबद्दल मी पुणे पोलिसांचं अभिनंदनही करतो.